अहमदनगर जिल्ह्यातून एक मोठी बातमी आली आहे. अहमदनगर झेडपीच्या आवारात जवळपास महिन्याभरापासून उभ्या असणाऱ्या कारने एकच खळबळ उडवून दिली. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. समजलेली माहिती अशी, काल दिनांक 18 रोजी सकाळी जिल्हा परिषदेमधील काही सुरक्षा रक्षकांना पार्किंगमध्ये एक कार दिसली व त्यांनाही संशयास्पद वाटली. महिनाभरापासून ही गाडी पार्किंगमध्येच उभी असल्याचं चर्चेअंती समजल्याने या कारवरील संशय आणखीनच बळावला. यावेळी सुरक्षा रक्षकांनी गाडीजवळ जवळ पाहिले असता ती लॉक होती, मात्र पुढची काच फुटलेली होती. काचेमधून आतमध्ये एक लाकडी दांडा आणि बांगड्यांच्या फुटलेल्या काचा अशा काही वस्तू दिसत असल्याची चर्चा बाहेर आली. काही क्षणात झेडपीच्या कर्मचारी वर्तुळात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. हे प्रकरण उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके यांच्याकडे गेले. त्यांनी तात्काळ या प्रकरणी चौकशी करून प्रसंगी पोलिसांना पाचारण करण्याबाबत सूचना केल्या होत्या. याबाबत बांधकाम दक्षिणला लेखी पत्र काढल्याचंही समजलंय. मात्र हे पत्र ज्या विभागाला दिले त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता हे रजेवर आहेत. त्यामुळे आता या पत्राचे आणि त्या गाडीचं काय करायचं असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे सायंकाळी उशिरापर्यंत तरी संबंधित गाडीची माहिती घेण्यासाठी पोलीस जिल्हा परिषदेत आले नव्हते अशी माहिती समजतीये.